नमस्कार मंडळी, सुखी माणसाचा सदरा या मालिकेतल्या या भागात आपलं स्वागत आहे. मागच्या भागात आपण पाहिलं की ब्रेकअपसाठी, म्हणजे ज्यांचा कोणाचा ब्रेकअप झालाय त्यासाठी टॅपिंग कसं करायचं हे आपण पाहिलं आणि त्या व्हिडिओला इतका उत्तम रिस्पॉन्स मिळाला की मग अनेकांकडून विचारणा होऊ लागली की मग टॅपिंग कुठल्या कुठल्या विविध पैलूंवर काम करू शकतं. तर मंडळी, आपल्या ज्ञात असलेल्या कुठल्याही समस्येवर टॅपिंग काम करू शकतं आणि त्यामुळे असं ठरवलं की मूळ विषयाकडे वळण्याआधी टॅपिंग काय काय करू शकतं, कुठल्या कुठल्या विषयावर टॅपिंग करता येऊ शकतं याची आपल्याला झलक दाखवायचा एक प्रांजळ प्रयत्न करायचं म्हणतो. आणि त्यामुळेच आज आपण टॅपिंग करणार आहोत ते एका हेल्थ संबंधी म्हणजेच आरोग्य संबंधीच्या विषयावर. आता मंडळी, आरोग्यासंबंधी विषयावर बोलतोय म्हणून पहिल्यांदा स्पष्ट करतो की आपल्याला जर काही दुखणं असेल, जो काही त्रास असेल, ज्या दुखण्यावर आपण काम करणार आहोत त्यावर आपण आपली कुठली तरी उपचार पद्धती घेत असाल, औषधं घेत असाल, थेरपी करत असाल, ते सगळं चालू ठेवा. ते कमी आहे, ते चुकीचे आहे असं म्हणण्याचा माझा किंवा या थेरपीचा कुठलाही उद्देश नाही. मात्र आपण जे करताय त्याला आपल्या ह्या टॅपिंगमुळे उपयोग होईल, त्याला ते ऍड ऑन होईल हे दोनशे टक्के. कारण जगभरात हे सिद्ध झालेलं आहे की टॅपिंग सारखी पद्धत कुठलाही साईड इफेक्ट देत नाही, त्रास देत नाही, पण तुमच्या नेहमीच्या नेहमीची जी रिकव्हरी असते ती खूप फास्ट होते आणि प्रसंगी अगदी चमत्कार वाटावा इतके मिरॅक्युलस बदल या टॅपिंगमुळे होतात. त्यामुळे आज आपण हेल्थ करता एक टॅपिंग करतोय आणि ते टॅपिंग काय असणार आहे तर आपल्यापैकी अनेकांना ना रोजच्या जगण्यातल्या काही चुकांमुळे, काही सवयींमुळे वगैरे ना एखादं दुखणं जडतं. कोणाचा खांदा दुखतो, कोणाचा हात दुखतो, कोणाची पाठ दुखते असं, आणि ते दुखणं ना चालू राहतं आणि ते इतकं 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 सतत चालू राहतं की ते आपल्या जगण्याचा भाग बनतं. आपल्याला त्याचा त्रासही होतो आणि कधी कधी वाटतं ते असू दे, हवं हवंसही वाटतं. तर हे जे दुखणं आहे हे कमी करण्याकरता प्रयत्न केला तर प्रयत्न करता येत नाही, प्रसंगी अगदी ते डिप्रेशन यावं इतकं घट्ट बसलेलं असतं. मग ह्या दुखण्यावर काय करायचं तर ह्या दुखण्यावर आपण टॅपिंग करणार आहोत. हे टॅपिंग करत असताना आपण आपल्या शरीरातलं कुठलं तरी एक दुखणं घ्यायचं की बाबा जिकडे मला सतत दुखत राहतं आणि अगदी गांजून गेलो मी या दुखण्याने, जसं की शोल्डर पेन असेल तर शोल्डर पेन, किंवा पाठ दुखत असेल तर माझी पाठ, असं कुठलं तरी एक दुखणं घ्यायचं, त्या भागावर फोकस करायचं आणि हे टॅपिंग करायचं. तर टॅपिंग आपण जेव्हा करतो तेव्हा टॅपिंग कसं करायचं ह्याविषयी मी आपल्याला ह्याच्या आधीच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपल्यापैकी ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल त्यांना नम्र विनंती की हा व्हिडिओ आपण जर डायरेक्ट बघत असाल तर आधी तो व्हिडिओ बघावा, म्हणजे टॅपिंग कसं करायचं आपल्याला कळेल आणि मग त्यानंतर हे प्रत्यक्ष टॅपिंग आपण करू शकाल. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या व्हिडिओच्या खाली खाली नक्की मिळेल. आणि जसं आपण कुठलंही टॅपिंग करताना करतो तसं हा जो पेन आहे, हे जे दुखणं आहे, हे दुखणं टेन टू वनच्या स्केलवर कुठे आहे, ten being the highest, one being the lowest. आपण म्हणू शकतो की मला खूप दुखतंय, दहा आहे, नऊ आहे, आठ आहे, हे आपल्या स्वतःशी ठरवायचं, मग टॅपिंग करायचं आणि मग टॅपिंग झाल्यानंतर ते दुखणं कुठे आहे बघायचं.
समजा ते दहा वरून सहा वर आलं, ठीक आहे, परत करायचं, सहा वरून चार, दोन असं करत करत ते शून्यवर येईपर्यंत करायचं. आणि एक वेळ अशी येते की ते दुखणं अगदी निग्लिजिबल होतं आणि आपल्याला अगदी गंमत वाटते की अरे हा चमत्कार झाला कसा. पण मंडळी, चमत्कार नाही, हे मॅ-, हे लॉजिक आहे, हे मॅजिक नाही, हे लॉजिक आहे. पण ते आपल्या तर्कशास्त्राच्या चौकटीत बसत नाही म्हणून ते आपल्याकरता मॅजिक आहे. असो तर या मॅजिकचा पुरेपूर आनंद उपभोगूया आणि त्याचा फायदा करून घेऊया, आपलं जगणं सुसह्य करूया. चला आपल्या आयुष्यातून एका कुठल्या तरी दुखण्याला कायमचं टाटा बाय बाय करूया. सुरू करूया. अगदी शांत बसायचंय. दीर्घ श्वास, होल्ड, होल्ड, सावकाश, release, release, release. Starting with the karate chop. Even though, जरी आज माझ्या शरीरामध्ये तो विशिष्ट भाग दुखत असला, तो विशिष्ट पेन अगदी सतत मला त्रास देत असला, अगदी असह्य असा त्रास होतोय, अगदी रोज सतत तो त्रास होत असला, माझ्या जगण्याचा भाग तो पेन, ते दुखणं झालेलं असलं तरीही मी या दुखण्यासहित, या त्रासासहित, या वेदनांसहित स्वतःचा पूर्णपणे स्वीकार करतो. आणि या दुखण्याशी संबंधित सर्व भावनांकरता मी स्वतःला डीपली आणि कॉन्शियसली माफ करतो. आणि या दुखणं म्हणजे जी नकारात्मकता आहे, जी निगेटिव्ह एनर्जी आहे, त्या निगेटिव्ह एनर्जीला रिलीज करण्याकरता मी आज आत्ता ह्या क्षणी संपूर्णतया तयार आहे. Yes, I am ready to release pain now. Yes, I am ready to release pain now. Yes, I am ready to release pain now. दीर्घ श्वास, होल्ड, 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 release, release, release. या दोन बोटांनी टॅपिंग सुरू करायचंय. मला अगदी खूप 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 काळ हा त्रास होतोय आणि तरीही हे दुखणं चालूच आहे, हे दुखणं काही कमी होत नाही. रिलीज. हे दुखणं प्रसंगी मला इरिटेट करतं, अनॉय करतं, खूप त्रास होतो, प्रसंगी संताप येतो या दुखण्याचा, पण तरी दुखणं राहतं ते राहतच. रिलीज. या दुखण्याने माझ्या जगण्यातला आनंदच हिरावून घेतलाय. मला काही करावंसंच वाटत नाही, अगदी एकटं राहावंसं वाटतं. रिलीज. अनेक उपाय करून बघितले, परंतु हे दुखणं काही गेलं नाही, दुखणं उलट वाढत राहिलं, त्यामुळे मी अगदी हतबल झालेलो आहे. रिलीज. या दुखण्यातून मला कुठला मोठा आजार तर होणार नाही ना, अशी भीती वाटते, अशी शंका येत राहते. रिलीज.
या दुखण्याविषयी अनेकांकडे बोलायचा प्रयत्न केला, त्यांनी उपायही सांगितले, सगळे उपाय करून बघितले, पण सगळे उपाय हरले आणि दुखणं तसंच राहिले. त्यामुळे आता याविषयी बोलावंसं सुद्धा वाटत नाही. रिलीज. खरं सांगायचं तर हे दुखणं माझ्याच काही चुकीच्या सवयी, काही चुकीच्या गोष्टींमुळे निर्माण झालेलं आहे याची मला कल्पना आहे, मात्र तरीही त्या सवयी सोडायला मी तयार नाही. रिलीज. किंबहुना मी माझं दुखणं अधिकाधिक कुरवाळत राहतो, त्यातच मला वेगळाच आनंद मिळतोय. रिलीज. मला माझ्या या दुखण्याची सवय झाली आहे, माझ्या जगण्याचा अविभाज्य भाग म्हणून दुखण्याला बघतोय मी. रिलीज. माझ्या आयुष्यात हे जे दुखणं आहे ते मला नकोसं वाटतंच, पण त्याच वेळी ते हवं हवंसं सुद्धा वाटतं. हे असं का हे कळत नाही. रिलीज. माझी मनशांती हरवत चालली आहे, मला रेस्टलेस होतं या दुखण्यामुळे. रिलीज. मला खूप थकल्यासारखं वाटतं, मला काही करावंसं वाटत नाही या दुखण्यामुळे, सगळं नको वाटतं. रिलीज. या दुखण्याने माझ्या सगळ्या जगण्याचा ताबा घेतलाय, माझं सगळं दुःख, माझं सगळं जगणं या दुखण्यावर जणू डिपेंडंट असल्यासारखं झालंय. रिलीज. या दुखण्याचा मला खूप मानसिक त्रास होतो, पण तरीही काहीच करता येत नाही आणि त्रासात वाढ मात्र होते. रिलीज. इवन दो जरी मला या दुखण्यामुळे सतत असह्य त्रास होत असला, उपाय सापडत नसला, चिडचिड होत असली, राग येत असला, तरीही मी या दुखण्याची शंभर टक्के जबाबदारी घेतो आणि हे दुखणं रिलीज करण्याकरता संपूर्ण प्रयत्न करतो. I take hundred percent responsibility of my pain. I take hundred percent responsibility of my pain. I take hundred percent responsibility of my pain. दीर्घ श्वास, होल्ड, होल्ड, रिलीज, रिलीज. डोळे मिटून शांत बसायचे. जी एनर्जी निर्माण झाली ती एनर्जी आपल्याला अब्झॉर्ब होते, इन्कल्केट होते, याचा आनंद घ्यायचा आहे, ऑब्झर्व करायचा आहे. आणि मग ती एनर्जी आपल्या संपूर्ण शरीरात भिनली, इंड्यूस झाली हे कळलं की मग अगदी सावकाश हात चोळायचे, विविध पॉइंट्सनाही ऊर्जा द्यायची आहे आणि सावकाश डोळे उघडायचे. तर मंडळी, हे होतं हेल्थ संदर्भातलं टॅपिंग. कुठलाही एक पेन, आपल्या शरीरातला कुठलाही एक पेन, त्या पेन करता हे आपण टॅपिंग करतो. आपण ते पेन, तो भाग डोळ्यासमोर ठेवून हे टॅपिंग करावं आणि हे टॅपिंग झाल्यानंतर आता त्या टेन टू वनच्या स्केलवर आपल्याला आपण कुठे आहोत नक्की, ते कितीने कमी झालं हे नक्की बघावं. आणि हा व्हिडिओ बघून आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की आधी आपल्या स्केलमध्ये कुठला नंबर होता आणि आता कुठला झालाय, हे टॅपिंग कसं वाटलं हेही सांगा. आणि अजून आपल्याला माझ्यासोबत टॅपिंगचा अनुभव घ्यायला आवडणार असेल तर कमेंट बॉक्समध्ये तेही सांगा. आपल्या प्रतिक्रिया ऐकायला मी उत्सुक आहे. And till then stay tune for सुखी माणसाचा सदरा. धन्यवाद.